नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे गावरान कांद्याच्या छत्तीस हजार दोनशे बहात्तर कांदा गोण्यांची एकूण आवक ही दाखल झाली होती, तर लाल कांद्याच्या तेवीस हजार नऊशे एकतीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला नऊशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.